नमस्कार, आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल शेंगसोलाची भाजी किंवा भोगीची मिक्स भाजी. तर यासाठी इथं मी भाज्यांमध्ये हा वालगेवडा घेतलेला आहे पाव किलो. पाव किलो वाटाणे घेतलेले, ते सोलून इतके प्रमाणात झालेले आहेत. आणि पाव किलो पावटा, 2 वांगी, 1 कप एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले, त्यांना थोडंसं एक 15-20 मिनटं पाण्यात भिजत ठेवलेलं. एक मीडियम साईजचं गाजर घेतलेले छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून आणि ओले हरभरे घेतलेले आहेत. एक मीडियम साईज कांदा आणि इथं हे एक वाटण केलेले, यामध्ये सुकं खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूण घालून हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेले. सो एका कढईमध्ये 2 चमचे तेल ओतून यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि मग कांदा छान लालसर परतून घ्यायचा आहे. आणि मग कांदा परतल्यानंतर यामध्ये जे आपलं वाटण तयार केलेलं ते मी टाकते इथं. तुम्ही हे वाटण स्किप केलं तरी पण चालेल. आणि यामध्ये थोडंसं हळद आणि 2 चमचे जो आपला घरातला कांदा लसूण मसाला असतो नेहमीचा तो टाकलेला आहे. आणि याला थोडंसं पाणी टाकून तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे या मसाल्याला. आणि मग यामध्ये आपल्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या मिक्स करून टाकायच्या आहेत. या भाज्यांनाही चांगलं 2-3 मिनटं परतून घ्यायचं. सगळीकडे मसाला आपला जो आहे तो नीट व्यवस्थित लागला पाहिजे. आणि मग यावरती थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून एक 2-3 मिनटं भाज्यांना वाफ काढून घ्यायची. पाणी या स्टेजला आत्ता टाकायचं नाही, मिठानेच भाज्यांना पाणी सुटतं. सो 2-3 मिनटं झाकून ठेवायचे आणि मग 2-3 मिनटानंतर पुन्हा एकदा मिक्स करून मग पाहायचं की पाणी शक्यतो थोडंसंच टाकायचं, कारण पाणी जास्त टाकलं की भाज्या फार फार जास्त शिजल्या जातात. सो या भाज्यांना आपल्याला वाफेवरती शक्यतो शिजवून घ्यायचं आहे, म्हणून मी ते एक छोटीशी वाटीभर पाणी टाकलेलं आहे. आणि मग थोड्या वेळानं पाणी अधूनमधून थोडंसं चेक करायचं, मिक्स करायचं भाजीला आणि मग झाकून ठेवून शिजवून घ्यायची. आणि एक 15-20 मिनटात भाज्या शिजल्या जातात या सगळ्या. आणि यामध्ये मग मी शेंगदाण्याचं कूट घातलेले, पण ॲक्च्युली याच्यामध्ये जे कारळे असतात त्याचं कूट घालतात, पण आता इथे गोव्यामध्ये मला काही ते अवेलेबल नाही झालेलं, म्हणून मी ते शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. सो कूट टाकल्यानंतर थोडंसं 2-3 मिनटं वाफ काढायची आणि मग यावरती पांढरे तीळ पेरायचे. सो या पद्धतीनं आपली शेंगसोल्याची भाजी तयार आहे. आणि मग इथं शेंगसोल्याच्या भाजीवर आम्ही बाजरीची भाकरी करतो. सो बाजरीची भाकरी केलेली आहे मी इथं. जसं आपण भाकरीला पीठ तयार करतो तसंच मी सेम सेम प्रोसेसने पीठ केलेलं आहे, फक्त यावरती वरच्या साईडने आपण थोडंसं काळे तीळ लावायचे आहेत. सो भाकरी थोडीशी थापून झाली की मग मी इथं काळे तीळ लावलेले आहेत. तुम्ही हवं तर कंप्लीट भाकरी थापून झाल्यानंतरही तीळ लावू शकता. आणि मग तीळ लावलेली बाजू इथे आपल्याला तव्यावरती टाकताना खालच्या बाजूला ठेवायची.
आणि मग वरून पाणी लावून जसं आपण नेहमी भाकरी करतो तशीच करायची. सो व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.